TunePocket dot com.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातली. ट्रकने चिमुरडीला चिरडले तर या घटनेत एक महिला गंभीर जखमी झाली आहे. आयशर ट्रकने दुचाकीला कट मारल्याने चिमुकलीच्या घटनास्थळीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. दिनांक एकोणतीस जानेवारी सकाळच्या सुमारास वणी सापुतारा रस्त्यावरील करंजखेड फाट्याजवळ ही घटना घडली. ट्रकने दुचाकीला कट मारला व दुचाकीवरील नियंत्रण सुटून त्या ब त्यावर बसलेली चिमुरडी ट्रकच्या चाकाखाली आल्याने तिचा दुर्दैवी अंत झाला. सागर पांडुरंग भोये, सागर जाधव व बहीण मनीषा सागर जाधव असे तिघे या दुचाकीवरून सुरगाणा वणीला जात असताना ही घटना घडली. आयशरने ट्रकने दुचाकीला कट मारला व मनीषा ही गंभीर जखमी झाली आहे. याबाबत सदर घटना घडल्याचे आयशर चालक रवींद्रनाथ सिंह बहादूर सिंह, राहणार साई हवन रेसिडेन्सी, स्टेशन रोड, चालठाणा तर तालुका पलसाना, जिल्हा सुरत यांच्या विरोधात वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस करीत आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी ब्युरो विलास कांबळे.